महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि बुद्ध, फुले, कबीर, शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी करुणासागर बहुउद्देश संस्थेद्वारे संचालित क्रांतीयुद्ध कविता आंदोलनाच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे ज्येष्ठ कवी गीतकार इमो नारनवरे सर, माझे गुरु भीमराव आंबेडकर, ज्यांची एकच कविता मला प्रभावित झाली, बाबानंतर मीच आहे, बाकी सगळे नीच आहे, ते अतिशय त्या प्रभावित होऊन त्यांनी मला M.Ed.मध्ये शिकवलेलं आहे आणि खरोखर त्यांच्याच मार्गावर जाऊन मी कविता लिहिण्याचा प्रयत्न करीत आहे. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माननीय हेमलता ढवळे मॅडम, सुंदर संचालन करणाऱ्या डॉक्टर वैशाली धनविजय, कार्यक्रमात उपस्थित असणारे अनेक मान्यवर आहेत, सुरेश घाटे सर आहेत, सुरेश सुभाष उकेजी आहेत, माणिकराव खोब्रागडेजी आहेत, अशा असंख्य प्रत्येकांची नावं घेणं शक्य होऊ शकत नाही. करुणासागर बहुउद्देश संस्थेचे म्हणजे काय म्हणतात त्याला उपाध्यक्ष भीमरावजी गोटे आहेत, नरेंद्र माटे सर आहेत, राजेश गोटेफोडे आहेत, असे अनेक मान्यवर आहेत. हा कार्यक्रम 24 ऑक्टोबरला होणार होता. हा कार्यक्रम करण्याचं आयोजन आम्ही दरवर्षी काव्यक्रांती एकतेचा हा कार्यक्रम घेत असतो आणि तो शक्यतोवर तो कार्यक्रम म्हणजे 9 ऑगस्ट क्रांती दिन किंवा 15 ऑगस्ट याच्या दरम्यान होतो. परंतु अनेकांनी त्याचा अडथळा निर्माण केला होता की तुम्ही कविता क्रांतीच्या लिहिता किंवा कविता क्रांतीची लिहिता, काय कवितेमुळे क्रांती होते का? परंतु कवितेमुळे क्रांती होत नसेल, परंतु क्रांतीमुळे अवश्य कविता होतात. आणि हाच एक धागा तयार करून आम्ही अनेक कार्यक्रम घेत होतो आणि यावेळेस अनेक उपक्रम निर्माण केले. जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून काव्यक्रांती एकतेचा कार्यक्रम यावेळेस थोडा एक वळण दिलं की 1 जुलैला दीक्षाभूमी येथे पार्किंगच्या नावावर गड्डे खोदण्यात आले आणि एक मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनातूनच औचित्य साधून अचानक 15 ऑगस्टला आपल्या म्हणजे ज्येष्ठ आंबेडकरी गीतकार महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून क्रांतियुद्ध कविता या आंदोलनाचा हा कार्यक्रम घेण्याचा मानस आहे. अनेक विषय येतात, अनेक हे असतात. आम्ही दरवर्षी जवळपास म्हणजे 5 ते 6 कार्यक्रम होतच असतात. दर महिन्यामध्ये एखादा कोणता ना कोणत्या औचित्याने कार्यक्रम होत असतो. त्यामध्ये आम्ही रमाई कविता, सावित्रीच्या स्त्री जाणीवेच्या कविता, कवी संविधान काव्याभिवादन असे अनेक कार्यक्रम होतात. गझल लेखन कार्यशाळा याच्यातून अनेक लोक जोडण्याचा प्रयत्न केला. अनेक आहेत, सुमारे जवळजवळ 30 वर्षापासनं मला आयोजनाचं थोडंसं म्हणजे सेन्स आहे, तेवढं तर नाही, परंतु थोडं माझ्या पद्धतीने होतो तेवढं. म्हणजे आपण स्वतः तर मोठं होतो, परंतु स्वतःपेक्षा आपल्या समकालीन समवयस्क लोकांना जर संधी दिली आणि त्यांना जर कविता लिहिण्याची किंवा बोलण्याची संधी दिली तर खरोखरच एक चांगले कवी कलावंत निर्माण होऊ शकतात. आज बघत आहोत की देशामध्ये अनेक परिस्थिती आहे, म्हणजे वेगवेगळ्या योजना येतात, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना किंवा आणखी त्या योजनेच्या नावावर जनसामान्य कराच्या माध्यमातून आपली लूट केल्या जाते. जे सिलेंडर 350 रुपयाचं भेटायचं ते 1200च्या पार होऊन राहिलेलं आहे किंवा 400च्या पारचं किंमत झालेलं आहे. ना अशा पद्धतीने म्हणजे महागाई वाढत आहे, बेरोजगारी वाढत आहे, प्रश्न आणि खाजगीकरण होत आहे, आपल्या मुलांना नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत आणि अनेक समस्या आहेत. एखादा व्यवसाय म्हटलं त्याच्यात भांडवल मिळत नाही आणि व्यवसाय चालण्याचं टेक्निक नसल्यामुळे व्यवसाय बुडण्याची शक्यता असते. असे अनेक कितीतरी कारणं आहेत आणि त्या कारणातून आपल्याला जाणीव जागृती करणे आहे. हा कवी हा जागा असतो, जागृत असतो. म्हणजे सुरेश भटांनी म्हटलं होतं, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. आपल्याला आपला सूर्य, ज्ञान सूर्य शोधायचा असेल तर मशाली जाळणे आवश्यक आहे आणि त्या क्रांतीच्या मशाली जाळणे आवश्यक आहे. आपण एकटे नाही तर युगाची साथ आहे, सावध अशा तुफानाची सुरुवात आहे आणि हे तुफान खरोखरच आहे. हे तुफान विषमतेचं तुफान आहे. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता या मार्गावर चालायचं आहे आणि संविधान वाचविण्यासाठी जेवढे काही प्रयत्न होत असतील ते करणं आवश्यक आहे. आपली अर्थनीती, राजनीती, धर्मनीती सर्व ढासळत चालली आहे. आपलेच लोक आपले मारेकरी होत आहे, कोणापासून आपण वाचावं हे कळत नाही. आणि हे जर समजा असेल तर आपल्याला सजग होणे आवश्यक आहे आणि यासाठी छोटे छोटे उपक्रम करण्याचा उद्देश आहे. जर समजा पैसा नसेल तर पैसा येतो, ती मिळवण्याची साधनं हवी, फक्त मनामध्ये उर्मी असायला पाहिजे. नसलं तरी आज तुम्ही दान दिलं तर त्याच्या दुप्पट दान आपल्याला मिळतं, फक्त देण्याची वृत्ती असायला पाहिजे. एक म्हणजे तसं पाहिलं तर मी काही तेवढा श्रीमंतही नाही आणि सर्व ते पैसे म्हणजे काय म्हणतात ते स्वतःच्या पैशाने खर्च करू शकत नाही, पण एक मनात इच्छा असते. आकाशवाणीचं जर मला मानधन भेटलं तर मी त्यावेळेस हॉल बुक करतो आणि कार्यक्रम घेत असतो आणि ते मानधन काही नेहमीच भेटते असं नाही, म्हणजे एका वर्षाने एक कविता लिहायला भेटते आणि मग त्याचे 3000 भेटतात. ते मानधन भेटेल केव्हा आणि कार्यक्रम घेणार केव्हा. पण तसं असलं तरीसुद्धा मी या पद्धतीने प्रयत्न करतो की चार लोकांना जोडता आलं पाहिजे आणि लोकांना संधी द्यावी, हेच उद्देश असते. जाता जाता एवढंच सांगू शकतो, जिंकणे झाली कसोटी हारलेल्या पावलांची, जिंकणे झाली कसोटी हारलेल्या पावलांची, आसवांनी अपयशाला भिजविणे जमलेच नाही, चालता वाटेवरी या थांबणे जमलेच नाही, एकटे आयुष्य जगता भेटणे जमलेच नाही. मी क्रांतीयुद्ध कविता याला सुरुवात करावी या संदर्भामध्ये मी डॉक्टर वैशाली धनविजय यांना माईक देतो. जय भीम, धन्यवाद, जय संविधान.